आणि हेडलाईन्स नंतर सविस्तर वृत्त पाहूयात. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होणार तेव्हा ओबीसीही मैदानात उतरणार असा इशाराच आता प्रकाश शेंडगेंनी दिलाय. आमचा संघर्ष सुरूच राहणार असल्याचं विधान शेंडगेंनी केलंय. तर मी ओबीसीसाठी लढणारा नेता, मराठ्याविषयी मला द्वेष नसल्याचं विधानही भुजबळांनी केलेलं आहे.
ओबीसीचं आंदोलन सुद्धा जे आहे, इकडे जरांगेचं आंदोलन सुरू झालं की इकडे ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. कारण शेवटी आम्हाला आमच्या अस्तित्वाची लढाई ते आम्हाला लढावीच लागेल आहे. आमच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आम्हाला करावंच लागेल आहे.
मी जे आहे OBCसाठी लढणार आहे, त्याच्यासाठी मी आज 35 वर्ष लढतो आहे. याचा अर्थ मी मराठा समाजाचा द्वेष अजिबात करत नाही. त्यांना वेगळं आरक्षण द्यावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये माझे जे कारभारी होते किंवा आहेत निवडणूक लढवणारे, ते सगळे बहुवंशी 90% मराठा समाजाचे.